64 तालुके आणि 6 जिल्ह्यातील पक्षकार आणि वकिलांनी खंडपीठ कृती समितीच्या माध्यमातून महसूल विभागाद्वारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पोर्टलला खंडपीठाच्या मागणीचे अर्ज पोच करावेत. तसंच रत्नागिरी सिंधुदुर्ग बार असोसिएशननं पुढाकार घेऊन 20 ऑगस्टपर्यंत मुख्यमंत्री आणि खंडपीठ कृती समितीची बैठक घडवावी. मुख्यमंत्र्यांनी शिष्टमंडळाला भेट दिली नाही तर 22 ऑगस्टला तीव्र आंदोलन छेडू असा ठराव वकील परिषदेत मंजूर करण्यात आला. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ज्येष्ठ विधिज्ञ संग्राम देसाई यांच्याशी संपर्क साधून या प्रश्नावर मार्ग काढण्याचं आश्वासन दिलं. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सांगली, सातारा, सोलापूर, Kolhapur या जिल्ह्यांसाठी Kolhapur आत उच्च न्यायालयाचं खंडपीठ व्हावं ही मागणी गेली 38 वर्ष होतीये. दरम्यानच्या कालावधीत विविध आंदोलनांच्या माध्यमातून शासनाचं या प्रश्नाकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न झाला. दरम्यान आज 6 जिल्ह्यातील वकिलांची परिषद महासैनिक दरबार हॉलमध्ये पार पडली. गेली अनेक वर्ष हा लढा सुरू आहे. सीमा प्रश्नासारखा खंडपीठाचा प्रश्नही लटकत ठेवण्याचं काम राज्यकर्त्यांकडून सुरू आहे. मध्यंतरीच्या काळात हा लढा क्षीण झाला होता, पण आता त्यावर फुंकर घालण्याचं काम या वकील परिषदेनं केल्याची भावना ज्येष्ठ विधिज्ञांनी मांडली.
मंत्री श्री उदय सामंत यांच्याशी चर्चा झाली. आपला हा जो लढा चालू आहे त्या संदर्भात मी त्यांना थोडीशी माहिती दिली. त्यावेळी त्यांनी लगेचच असं मला सांगितलं की आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या सोबत मी या विषयावर चर्चा करून तुम्हाला लगेचच कळवतो. 5व्या मिनिटाला मुख्यमंत्री साहेबांच्या PNचा फोन आला. मी स्वतः आदरणीय मुख्यमंत्री साहेबांशी बोललो, त्यांच्या कानावर खंडपीठ कृती समितीचा आणि आमच्या लढ्यासंदर्भातली माहिती त्यांना दिली. त्यामध्ये झालेल्या चर्चेमध्ये आदरणीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मी सर्व वकिलांशी, इथे उपस्थित असलेल्यांशी फोनवरती बोलतो. त्याप्रमाणे स्पीकर फोनवरती आदरणीय मुख्यमंत्र्यांनी आपल्या सर्व 6 जिल्ह्यातल्या या वकिलांना आणि खंडपीठ कृती समितीच्या सदस्यांना आश्वासन दिलं की कोणत्याही परिस्थितीत पुढच्या 8 दिवसामध्ये आपण ह्या खंडपीठ कृती समितीच्या सदस्यांबरोबर एक बैठक घेऊ, त्यांच्याशी चर्चा करू आणि त्वरितच बॉम्बे हायकोर्टचे चीफ जस्टिस यांच्याशी संपर्क साधून Kolhapur मध्ये लवकरात लवकर खंडपीठ कशा पद्धतीने होता येईल या दृष्टीने पत्रव्यवहार करून त्यांची भेट घेऊ, असं आश्वासन आदरणीय मुख्यमंत्र्यांनी आज आम्हाला दिलेलं आहे.
मुख्यमंत्री आणि मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती यांची या प्रश्नांवर भेट आणि चर्चा होणं गरजेचं आहे. त्यासाठी खंडपीठ कृती समितीनं पावलं उचलणं गरजेचं आहे. या प्रश्नासाठी पुन्हा एकदा 6 जिल्ह्यातील आमदार खासदारांना भेटून त्यांची मदत घेऊया. प्रसंगी एक दिवसाचं धरणं आंदोलन 6 जिल्ह्यातील तालुका जिल्हा पातळीवर करावं असं मत ॲडव्होकेट सचिन देशमुख, बार काउन्सिलचे सदस्य विवेक घाटगे, सांगली बारचे किरण राजपूत, सातारा बारचे विकास पाटील, रत्नागिरी बारचे विलास पाटणे, सिंधुदुर्ग बारचे विवेक माडगुळकर, पंढरपूर बारचे राजेश चौगले, बार काउन्सिलचे माजी चेअरमन महादेवराव आडगुळे यांनी व्यक्त केलं.
Kolhapur बार असोसिएशनचे अध्यक्ष आणि खंडपीठ कृती समितीचे निमंत्रक ॲडव्होकेट सर्जेराव खोत यांनी विविध ठराव मांडले. या आंदोलनासाठी रत्नागिरी सिंधुदुर्ग बारचं मोठं योगदान आहे. त्यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांसोबत खंडपीठ कृती समितीची बैठक लावावी. 12 वर्षानंतर वकील परिषद होतीये. खंडपीठ कृती समितीच्या माध्यमातून 6 जिल्ह्यातील वकील आणि पक्षकारांनी 64 तालुके आणि 6 जिल्ह्यातील महसूल कार्यालयात निवेदनं द्यावीत. ही निवेदनं मुख्यमंत्र्यांच्या वेबसाईटवर पाठवावीत. 20 ऑगस्टपर्यंत मुख्यमंत्र्यांनी शिष्टमंडळाला भेट दिली नाही तर 22 ऑगस्टला आंदोलन छेडणार असल्याचा इशारा ॲडव्होकेट सर्जेराव खोत यांनी दिला.
कोकणचं शिवसेनेसोबतचं नातं घट्ट आहे आणि त्यांचे संबंध चांगले आहेत आणि त्यामुळं त्यांनी माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्यासोबत चर्चा करून या खंडपीठ कृती समितीचं संभाषण त्यांच्यासोबत घडवून आणावं, त्यांच्यासोबत बैठक लावावी अशा एक ठराव या ठिकाणी मंजूर झाला. त्यानंतर पुन्हा असा ठराव मंजूर झाला की या येत्या 20 तारखेपर्यंत, 20 ऑगस्टपर्यंत मुख्यमंत्र्यांनी शिष्टमंडळाला भेट द्यावी आणि मुख्यमंत्र्यांनी मुख्य न्यायमूर्तींसोबत भेट घेऊन या कन्सल्टेशनची प्रोसेस सर्किट बेंचच्या स्थापनेची पूर्ण करावी. आणि जर 20 तारखेपर्यंत असा काही डिसिजन झाला नाही किंवा अशी भेट वगैरे झाली नाही तर मग 22 ऑगस्ट 2024 रोजी 6ही जिल्ह्यातील आणि 64 तालुक्यातील सर्व वकील त्यांच्या त्यांच्या ठिकाणचे महसूल अधिकारी म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी कलेक्टर आणि तालुक्याच्या ठिकाणी तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन करतील आणि त्या दिवशी त्या महसूल कार्यालयाच्या दारामध्ये धरणे आंदोलन धरतील.
या ठरावांना 6ही जिल्ह्यातील वकिलांनी एकमुखानं मंजुरी दिली. दरम्यान ज्येष्ठ विधिज्ञ आणि बार काउन्सिलचे सदस्य संग्राम देसाई यांना उद्योगमंत्री उदय सामंत यांनी संपर्क साधला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी येत्या 4 दिवसात खंडपीठ कृती समितीची भेट घेणार असल्याचं सांगून या प्रश्नावर चर्चा करण्याची तयारी दर्शवल्याचं स्पष्ट केलं.
हा, काही नाही, तुमच्या सर्व वकिलांचं सगळ्यात अगोदर मी स्वागत करतो. वकील मंडळींचं, बार असोसिएशनचं मनापासून स्वागत करतो. आणि आता मला समजलं, मला उदय सामंत मंत्री महोदयांनी कल्पना दिलेली आहे. तर त्यांच्यात ते मला म्हणाले की 4-5 दिवसामध्ये तुम्ही मुंबईमध्ये येत आहे शिष्टमंडळ आणि त्या शिष्टमंडळाची आपण बैठक लावू आणि मग चीफ जस्टिस साहेबांना देखील विनंती करूया आपण आणि हा जो काय प्रश्न आहे तो मार्गी लावू आपण.
पुढच्या आठवड्यात मीटिंग होईल. उदय सामंतना मी सांगून ठेवतो, मग ते कॉर्डिनेट करतील आपल्याबरोबर. हां, ओके, धन्यवाद.
मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या या भूमिकेचं वकील परिषदेत स्वागत करण्यात आलं. दरम्यान ॲडव्होकेट गुरुप्रसाद माळकर यांनी तयार केलेल्या प्रतिज्ञेचं ॲडव्होकेट रणजित गावडे यांनी वाचन केलं. मुंबई उच्च न्यायालयाचं परिक्रमा खंडपीठ आणि कायमस्वरूपी सर्किट बेंच Kolhapur आत व्हावं अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी श्रीकांत जाधव, दिलीप पाटील शिरगावकर, भाऊसाहेब पोवार, शिवाजीराव राणे, चंद्रकांत पाटील, बारचे उपाध्यक्ष उमेश माणगावे, ज्येष्ठ विधिज्ञ धनंजय पठाडे, गिरीश खडके, निशिकांत पाटोळे, राजू ओतारी, अजित मोहिते यांच्यासह 6 जिल्ह्यातील वकील उपस्थित होते.